कायदा आणि सुव्यवस्थेचं पालन करून सांभाळला जातो.
एकीकडे महाविकास आघाडी एकत्रितपणे निवडणुकीला सामोरं जाय जाण्याचं म्हणते, तर दुसरीकडे महायुतीमध्ये काहीतरी आलबेल नसल्याचं चित्र आहे. अजित पवार नाराज असल्याच्या चर्चा वारंवार घडतात, त्याच्यामध्ये सत्यता काय?
सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे महाविकास आघाडीमध्येच ऑलबेल नाही आहे. जे संजय राऊत जो बोलका पोपट याच्या अगोदर बोलत होते की विधानसभेचं नेतृत्व उद्धव साहेब ठाकरे करतील, तेच संजय राऊत आता बोलतायत की समसमान जागा वाटप करा. जे बोल जो बोलका पोपट याच्या अगोदर बोलत होता की आम्हीच मोठा भाऊ आहे, तोच बोलका पोपट आता बोलतोय की आपण सगळ्यांची समान जबाबदारी आहे. याचा अर्थ काय? याचा अर्थ की काँग्रेसला पण हे आवडलेलं नाही, काँग्रेसला पण शिवसेनेला मोठा उबाठाला मोठा भाऊ करायचं नाहीये, काँग्रेसला आदरणीय पवार साहेबांच्या एन सी पीला पण मोठा भाऊ करायचा नाही आणि पवार साहेबांना पण उद्धव साहेबांच्या उबाठाला मोठा भाऊ करायचा नाही. त्याच्यामुळे त्यांच्यातच झुंपलेली आहे, फक्त ती मीडियामध्ये येत नाही आहे किंवा मीडियामध्ये जे दोन लाईन येतात त्याच्यावरून ते दिसण्यात येत नाही. पण जर तुम्ही त्याचा अभ्यास केला तर तुमच्या लक्षात येईल की जे शिवसेना, जी उबाठा, जो बोलका पोपट जे बोलत होते की आम्हीच मोठा भाऊ, आम्हाला जास्त जागा, आता ते बोलतायत की आम्हाला शहाण्णव जागा दिल्या तरी चालतील. याच्यावरून त्यांच्यात किती गडबड आहे ती बघा. राहिला प्रश्न महायुतीचा, आमच्याकडे सगळं ऑलबेल आहे. लोकसभेच्या निवडणुकीमध्ये पण आमच्याकडे कुठेही बंड झालं नाही, बंडखोरी झाली नाही, पण तीच बंडखोरी महाविकास आघाडीत झाली. त्याच्यामुळे महायुतीचं सगळं अगदी व्यवस्थित आहे. आमचे तिन्ही पक्षाचे सर्वोच्च नेते एकत्र बसतील आणि तो जो निर्णय घेतील तो आमचा महायुती मान्य करेल. त्याच्यामुळे महायुतीमध्ये जागा वाटपाकडून कोणत्याही प्रकारची गडबड नाही, कोणत्याही प्रकारचे मतभेद नाहीत. आम्ही एक दिलाने आणि एकजुटीने या विधानसभेच्या निवडणुकीला समोर जाऊ आणि येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीत महायुतीचाच विजय असेल आणि या Maharashtra त महायुतीचीच सत्ता आलेली आपल्याला बघायला मिळेल.
काल मुख्यमंत्र्यांना असे बांबू लावले, अशी एकंदरीत खालच्या पातळीवरती मुख्यमंत्र्यांशी बोलताना संजय राऊतांची जीभ घसरलेली पाहायला मिळाली.
बघा काय झालंय की संजय राऊत रोज रात्री जो त्यांचा राष्ट्रीय कार्यक्रम असतो, जो सिक्स्टी नाईन्टी वन ट्वेंटी याचा जो राष्ट्रीय कार्यक्रम संजय राऊतांना त्याच्याशिवाय जमत नाही, त्या कार्यक्रमाची नशा सकाळी उठल्यावर त्यांच्या डोक्यात तशीच राहते आणि मग त्या नशेमध्ये आपण काय बरळतोय हे त्या माणसाला कळत नाही, कारण मद्यपानाचं प्रमाण जास्त झालेलं असतं. तर असा व्यक्ती जो आहे त्याला काय कळणार? आणि राहिला प्रश्न बांबूचा, तर बांबू गुढीपाडव्याला पण आपण गुढीला बांबूच लावतो, आपण झेंड्याला पण बांबूच लावतो, मग यांना कोणत्या बांबूची भीती वाटली? बांबूमध्ये पण प्रकार आहेत ना, मग यांना कुठच्या बांबूची भीती वाटली? कारण त्या बांबू ज्याची भीती वाटते, ज्या बांबूची, तशी कामं उबाठा करते आणि म्हणून त्यांना त्याची भीती वाटली. नाही तर बांबू लावणं हा त्याला काय, बांबूला काय हे नाही. आणि बांबू तिरडीला पण लावला जातो, तिरडी जी बनवली जाते ती बांबूचीच बनवली जाते. कदाचित त्याची भीती या बोलका पोपटाला वाटत असली पाहिजे आणि म्हणून त्यांनी ती आमच्या मुख्यमंत्र्यांवर टीका केलेली असेल.